बीड जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये संपन्न होणार आहे आणि आमच्यावर सतत त्यांची सावली असते, हे मी अगदी आनंदाने कबूल करतो. माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. कधी ओढे चष्मा आणि कधी ओढे मिशी, त्याच्या हसण्याने माझ्या घरट्याला खुशी. कधी ओढे चष्मा आणि कधी ओढे मिशी, त्याच्या हसण्याने माझ्या घरट्याला खुशी. दुडू दुडू पावलाचे ठसे अंगणात, दुडू दुडू पावलाचे ठसे अंगणात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. कधी कधी धावत येऊन पाठीवर बसे, टिगडिक टिगडिक घोडा म्हणत खुदू खुदू हसे. कधी कधी धावत येऊन पाठीवर बसे, टिगडिक टिगडिक घोडा म्हणत खुदू खुदू हसे. सुखावते मला मऊ कापसाची लात, सुखावते मला मऊ कापसाची लात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. घरभर सांडलेले बोबडे बोल, नातवाच्या शब्दाला करोडोचे मोल. घरभर सांडलेले बोबडे बोल, नातवाच्या शब्दाला करोडोचे मोल. कोहिनूर हिरा माझा नातू आणि नात, कोहिनूर हिरा माझा नातू आणि नात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. बोलणाऱ्या बाहुलीचे गोबरे गाल, नातीमुळे नवा माझ्या जगण्याला ताल. बोलणाऱ्या बाहुलीचे गोबरे गाल, नातीमुळे नवा माझ्या जगण्याला ताल. रोज गातो जगण्याचे गाणे मी सुरात, रोज गातो जगण्याचे गाणे मी सुरात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. नातू जीवलग मित्र माझा, नात माझी काठी. नातू जीवलग मित्र माझा, नात माझी काठी. वाटे पुन्हा जन्म घ्यावा नातवाच्या पोटी. नातू जीवलग मित्र माझा, नात माझी काठी. वाटे पुन्हा जन्म घ्यावा नातवाच्या पोटी. हीच एक इच्छा देवा उरली मनात, हीच एक इच्छा देवा उरली मनात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात.
माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात. आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात.